नमस्कार. आठवणीतले भजन सम्राट. आज आम्ही अशाच एका भजन सम्राटांचा जीवन प्रवास आपल्याला दाखवणार आहोत, ज्या बुवांचं नाव आहे भजन सम्राट गजानन पोळे.
आठवणीतले भजन सम्राट बुवा श्री गजानन नारायण पोळे. बुवांचा जन्म गोवे प्रांतात शिरगाव या गावी सन 27/3/1922 साली झाला. गोवा म्हणजे कलावंतांची खाण. संगीत, नाटक, दशावतार जिकडे तिकडे. पेटी, सतार, ऑर्गन, तबला, पखवाज लहानपणापासूनच कानावर आदळत होते. त्यांना लहानपणापासूनच गाण्याची आवड असल्यामुळे त्यांना त्याची गोडी लागली होती. पहिल्यांदाच त्यांनी गावी दशावतारामध्ये बाळकृष्णाची भूमिका केली, तेव्हा संपूर्ण गावाने त्यांच्या कलेची वाहवा करून खूप कौतुक केलं होतं. तेव्हा बुवा 8 वर्षाचे होते. जन्मताच दशावतार आणि भजनाची गोडी असणाऱ्या बुवांनी त्यांचे पहिले गुरु श्री वसंतराव आमोणकर यांच्याकडे शास्त्रीय संगीत, पेटीवादन, गायन या शिक्षणाला सुरुवात केली व ललित कला संवर्धक हे नाट्यमंडळ गोव्याला आहे. त्या मंडळातल्या काही जण अमोनकरांच्या ओळखीचे होते. त्यांनी अमोनकर यांच्या घरी बाल गजाननची पेटी वादन व गाणं ऐकलं व त्यांना नवल वाटले. त्यांनी आग्रह करून गजानन बुवा यांना कंपनीत घेऊन गेले व ते नाटकात काम करू लागले. प्रत्येक नाटकांमध्ये त्यांची स्त्री भूमिका फारच उत्तम होऊ लागली. नाटक मंडळींमध्ये असताना विठ्ठलराव कोल्हापूरकर यांच्याजवळ ते गाणं व तबल्याचे शिक्षण घेत होते. तसेच श्री रघुनाथ ज पेंढारकर व मास्टर भार्गवराम आचरेकर व गोविंदराव मशालकर यांच्या जवळी ते गाणे शिकत होते. त्यांच्या पेटीची चांगली तयारी बघून अतिशय उत्कृष्ट पेटी वाजवायचे बुवा. त्यामुळे नाटकात, कंपनीत त्यांना पेटी वाजवायची संधी मिळाली. कालांतराने काही दिवस गेल्यानंतर गजानन बुवा मुंबईला आले आणि महाराष्ट्र नटसंघ या कंपनीचे 4 ते 5 वर्ष हार्मोनियम मास्टर म्हणून कार्यरत होते व नंतर मुंबईमध्ये ते गाण्याच्या बैठकी घेऊन चक्री भजन करू लागले. लोकांना त्यांचं गाणं एवढं भावलं की कालांतराने त्यांनी संगीत डबलबारी भजनसुद्धा चालू केली. बुवांबरोबर डबलबारीसाठी नेहमी असणारे बुवा श्री राजाराम वैद्य उर्फ दयाळ बुवा, बुवा श्री स्नेहल भाटकर, बुवा श्री शिवराम वरळीकर, बुवा श्री एकनाथ हातीसकर, बुवा श्री मारुती हरमलकर, श्री गोपाळ दांडेकर बुवा, श्री गजानन पाटील बुवा, श्री परशुराम मोरिये बुवा, श्री बाबूराव निपाणी, श्री अनंत पानवाले बुवा, श्री वामन खोपकर बुवा, बुवा बाबूराव साटम, बुवा श्री परशुराम पांचाळ, बुवा श्री विलास पाटील, बुवा श्री काशीराम परब, बुवा श्री महादेव कोळी अशा अनेक दिग्गज बुवांबरोबर त्यांच्या संगीत डबलबाऱ्या झाल्या. त्यानंतर बुवा जास्तीत जास्त चक्री भजनावर भर देऊ लागले व त्यांचे रोजच्या रोज कार्यक्रम देखील होऊ लागले. नंतर बुवांनी बैठकीचे कार्यक्रम करत असताना संगीत नाटकांचे देखील दिग्दर्शन करू लागले व नाटकातही भूमिका करू लागले. त्यांची छत्रपती शिवाजी महाराजांची भूमिका तर फारच उत्तम असायची. अप्रतिम स्त्री भूमिका सुद्धा बुवा करत असत. अनेक शिष्य बुवांनी घडवले. गजानन संगीत क्लासेस एल्फिन्स्टन स्टेशन नजीक आनंद भुवन, मुंबई नंबर 13 येथे चालू होते. बुवाचे भजन मंडळ चालवत होते श्री समर्थ प्रासादिक भजन मंडळ भायखळा. सन 1953 साली बुवा आकाशवाणी मुंबई केंद्रावर देखील कार्यक्रम करू लागले आणि कामगार गव्हर्नमेंट डॉक्युमेंटरी फिल्मच्या तर्फे त्यांच्या रेकॉर्ड्स घेतल्या गेल्या. त्यामुळे बुवांची जास्तीत जास्त प्रसिद्धी होत गेली. शास्त्रीय गायनामध्ये बुवांचा गाढा अभ्यास होता. बुवांनी मृदुंगाची साथ करणारे श्री चंद्रकांत वाडेकर हे सतत बुवांबरोबर असायचे. बुवांनी गायलेले अभंग भाग्य ऐसी जाली जोडी आता नवीन गडीन विसावी, बुवांची आवडती कवाली भाई हुशार रहना बे खुद का नाम जपना बे, या भजन संप्रदायामध्ये बुवांनी एक काळ आपली कारकीर्द अशी गाजवली की अजूनही बुवांचे नाव रसिकांच्या मुखामध्ये आहे. दिनांक 16/5/1995 वयाच्या 73व्या वर्षी हा नाट्यगंधर्व संगीताचं गाठोडं घेऊन यमलोकी प्रस्थापित झाला. अशा या थोर भजन सम्राट बुवांना आमच्याकडून विनम्र अभिवादन.
हा व्हिडिओ बघून आपल्याला कसं वाटलं ते कमेंटमध्ये आपण जरूर कळवा. आपल्यासाठी आम्ही असे नवनवीन व्हिडिओ घेऊन येणार आहोत. तोपर्यंत मनापासून धन्यवाद.